साहेब, ज्याप्रमाणे आज भाजप आणि शिवसेनेच्या अधिक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश घेतला आहे वंचितमध्ये, असंच काहीसं मोठं चित्र राज्यात दिसणार आहे का?
नाही नाही आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असताना पक्षप्रवेश करून घेतो. राज्यावरती असं काही योजना नाही आहे.
राज्यात असं चित्र पाहायला मिळू शकतं का सर?
ते आता काय मला सांगता येणार नाही.
संपर्कात काही लोक असतील?
नाही, संपर्कात म्हणण्यापेक्षा अजून को कुठल्याही पक्षाची असणारी भूमिका स्पष्ट झालेली नाही. आता त्यांनी असं सांगितलं आहे की एन डी एचं बैठक एकोणीसला आहे, ती होईल का ह्याच्याबद्दल मला असणारं शंका आहे. यांनी जेवढं लोकांशी क्लॅरिटीने बोलत राहिले तेवढं ह्या आघाडीसाठी चांगलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
इ- इंडियामध्ये अ, तशी नाराजी आहे तरीसुद्धा आपण त्यात जाण्यासाठी उत्सुक इच्छुक आहे.
ते मी आज जसं म्हणालो की R S S B J पीचं हे जे गव्हर्मेंट आहे त्यांची जी धोरणं आहेत ही धोरणं मला कुठेतरी देशाच्या एकतेच्या दृष्टिकोनातून धोकादायक वाटतात आहेत. आपण कधीही माणसाच्या जातीशी खेळलो नाही आतापर्यंत आणि धर्माशीही खेळलो नाही. कुरळणं कुरळणं हे वेगळं असं मी त्या ठिकाणी मानतो. पण आता असणारा जातीशी आणि धर्माशी खेळल्या जातं आहे आणि तिथे मी असताना मानतो हे धोका आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस जातीशी खेळणार आणि धर्माशी खेळणार त्यावेळेस तुम्ही लोकांच्या विश्वासाशी खेळणार. हे तुम तुमची जात ही तुम्ही जशी उजागर करत जाताय तसं लोकांच्या लक्षात येतं की हा माझा नाही आहे किंवा हा धोका असं मी त्या ठिकाणी मानतो.
बाळासाहेब, एकोणीसच्या इंडियाच्या बैठकीला उद्धव ठाकरे जात आहेत, तुमच्याशी त्यांचं काही बोलणं झालंय काही?
हा, आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांनी असं सांगितलं की या बैठकीमध्ये आम्हाला घेतल्या जाणार की न घेतल्या जाणार याच्याबद्दलचा ते फैसला करणार आहेत.
उद्धव ठाकरे तुमच्या नावा म्हणजे तुमच्या सहभागाचा
वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भातली आमची असणारी एक बैठक झाली, रिसेंटलीच बैठक झाली. त्याच्यावरती देशभराच्या आणि राज्याच्या परिस्थितीवरती चर्चाही झाली आणि त्या बैठकीमध्ये एक भूमिकासुद्धा त्या ठिकाणी घेण्यात आल्या आणि आम्ही त्यांना म्हटलं होतं की एकतर तुम्ही तिथे निर्णय लावून घ्या, म्हणजे आपल्याला इथे निर्णय लावता येईल. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ज्या ज्यावेळेस इंडियाची बैठक होईल त्यावेळेस वंचित त्याच्यामध्ये आहे की नाही याचा फैसला ते लावून येणार आहेत. त्याच्यामुळे उ उद्याची बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये इंडियाचा फैसला, इंडियामध्ये वंचित आहे की नाही याचा ते फैसला करून घेतील.
त्याने त्यानंतर तुम्ही तुमचे निर्णय घ्यायला मोकळे असणार आहात का?
आम्ही दोघे मोकळे आहोत. मग
समजा तिथून जर वंचितच्या सहभागाबद्दल काही ठोस संकेत मिळाले नाही तर मग शिवसेनेसोबत उद्धव ठाकरेसोबतचे संबंध कसे राहतील?
नाही, आम्ही असं जसं म्हणालो की let's be positive, तेव्हा तो निर्णय झाल्याशिवाय आम्ही दोघांनी काही निर्णय घ्यायचा नाही असं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे आत्ता मी आपल्या प्रश्नाचं काहीही उत्तर देऊ शकत नाही.
बाळासाहेब, ही बैठक तुम्ही आणि उद्धव ठाकरे होते काय बैठकीत?
म्हटलं ना, आमची बैठक झाली असं समजा.
बाळासाहेब बाळासाहेब सराटे काही दिवसांपूर्वी आपल्याला भेटून गेले, कशा संदर्भातली चर्चा झाली?
अरे नाही, बिचारा आजारी आहे, त्याला त्यांनी सर तब्येत सांभाळावी आणि दुरुस्त व्हावं आणि पुन्हा फिरायला लागावं.
बाळासाहेब सराटे आले होते तुम्हाला भेटायसाठी, तर नेमकी काय चर्चा झाली?
नाही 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 माझी आमची काही भेट झाली नाही आहे, कारण का त्या ते मला वाटतं जालन्यामध्येच आहेत आणि मी काही जालन्यामध्ये गेलेलो नाही.
नाही, ते अकोल्याला आले होते.
नाही, अकोल्याला त्या दिवशी मी नव्हतोच इथं.
बाळासाहेब, पंचावन्न दिवस आचारसंहिता लागायला राहिले असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात. तुमचं इंडिया आघाडीत सहभाग झाल्यानंतर पुढचे बोलणे जे आहे ते लवकरात लवकर व्हावी, जागा वाटपायची असं वाटतं.
हां, म्हणूनच आम्ही म्हणालो की आत्ता जी बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये तुम्ही असं फैसला करून घ्या तिथे. तेव्हा उद्धव स्वत उद्धव उद्धव स्वतःच म्हणाले की मी स्वतःच त्या बैठकीला हजर राहणार आहे आणि हा मुद्दा काढून तिथे निकाली काढणार.
म्हणजे एकोणीस नंतर तुमचा आणि उद्धव ठाकरे आणि तुमचा आणि इंडिया आघाडीच्या संदर्भात भवितव्य ठरेल असं म्हणतोय.
हा, जे आहे ते ब ते क्लॅ क्लॅरिटी होऊन जाईल त्याच्यामध्ये.
ओके, चला.